इथे तुम्ही या वड्याचा आवाज ऐकला असेल. अतिशय खमंग, खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारे हे बाजरीचे वडे बनवून तयार होतात. तर थंडीच्या दिवसात बाजरी खाणं फार उपयुक्त ठरतं, त्यामुळे आज इथे आपण बाजरीची भाकरी न करता बाजरीचे हे खमंग आणि खुसखुशीत नॉनव्हेज किंवा व्हेज सोबत खाल्ले जाणारे वडे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट देखील तयार होते. तर इथे तुम्ही पाहिलं असेल, वडा तेलात घातल्यानंतर आपण याला अजिबात झारा लावलेला नाही, तरी देखील हा वडा टम्म फुगून वर आलेला आहे. म्हणजेच हा वडा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर अगदी असेच वडे तयार करण्यासाठी पीठ मळण्यापासून ते वडे तळून घेण्यापर्यंत यामध्ये आपण बऱ्याच बारीक सारीक टिप्स बघितलेल्या आहेत. त्यामुळे कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला हे बाजरीचे वडे तयार करण्यासाठी आणि खमंग होण्यासाठी आपण इथे 2 जिन्नस भाजून घेणार आहोत. त्यामध्ये आपण 1 मोठा चमचा बडीशेप आणि 2 मोठे चमचे धणे हे एका पॅनमध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला मंद ते मध्यम आचेवर छान असा सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे दोन्ही जिन्नस आपण 1 मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. तर फार करपवून न टाकता फक्त याचा सुवास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता हे 1 मिनिटभर भाजून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून ह्याची आपल्याला अगदी बारीक पूड तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण ही पूड तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये आपण 2 वाटी इतकं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी सुरुवातीला चाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर या वाटीने आपण 2 वाटी इतकं हे पीठ मोजून घेतलेलं आहे. यामध्येच आता अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आणि अर्धी वाटी बारीक रवा घालून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही जाड रवा देखील वापरू शकता. आता यामध्येच आपण जी पूड तयार करून ठेवली होती त्यामधीलच 2 मोठे चमचे पूड यामध्ये घालून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे मी अर्धी वाटी ही स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेली हिरवीगार मेथी घेतलेली आहे. तर इथे तुम्ही आवडीप्रमाणे मेथीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही मेथी आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. शक्यतो मेथीची पानं आपल्याला यामध्ये घ्यायची आहे, ज्यामुळे वडे अगदी एकसारखे तयार होतात. आता मेथीची पानं अगदी बारीक चिरून घातल्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपण त्याच वाटीने 2 वाटी इतकं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे आपण ज्या वाटीने बाजरीचं पीठ मोजून घेतलं होतं, म्हणजे जर 2 वाटी आपण बाजरीचं पीठ घेतलं असेल तर इथे आपल्याला पॅनमध्ये 2 वाटी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता या पाण्याला छान उकळी आली की गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि थोडं थोडं पीठ घालून या पद्धतीने आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे गॅस आपण मंद आचेवरच ठेवलेला आहे आणि जवळजवळ पीठ मिक्स होत आलं की गॅस बंद करायचा आणि हे पीठ अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. इतपत हे पीठ आपलं व्यवस्थित एकत्र करून घेतलं की यावर झाकण वगैरे ठेवायची गरज नाही. आपण हे लगेचच एका पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता अशा प्रकारे आपण हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर एखाद्या पेल्याने किंवा तांब्याने आपल्याला ते हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला थोडासा पाण्याचा हात लावून, म्हणजेच थंड पाण्याचा हात लावून ह्या पिठाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर शक्यतो पिठाला भेगा जाणार नाहीत या पद्धतीने आपण या पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. तर इथे वड्याचं पीठ मळून घेत असताना आपल्याला गरम असतानाच ते मळून घ्यायचं आहे. जर हाताला चटके लागत असतील तर थंड पाण्यात हात बुडवून अशा प्रकारे याचा आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण ह्या पिठाला छान असं बाइंडिंग येण्यासाठी किंवा हे वडे खुसखुशीत आणि मऊसूद होण्यासाठी यामध्ये गव्हाचं पीठ आणि रवा वापरलेला आहे. आता इथे आपण कोणताही तिखट पदार्थ वापरलेला नाही. जर तुम्हाला हे नॉनव्हेज किंवा व्हेज सोबत खायचे नसतील तर तुम्ही यामध्ये मिरचीचा ठेचा घालू शकता किंवा लाल तिखट देखील घालू शकता आणि हे वडे तयार करू शकता. आता इतपत हा गोळा तयार झाल्यानंतर एक 5 मिनिटं आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांनंतर ह्या पिठाचे आपण वडे तयार करायला घेणार आहोत. तर परत हाताला थोडासा पाण्याचा हात लावून यामधील एक छोटा गोळा आपण तयार करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे प्लास्टिकचा पेपर घ्यायचा, यावर थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि इथे दाखवत असल्याप्रमाणे आपण हा वडा या पेपरवर थापून घेणार आहोत. तर इथे आपण 3 प्रकारे वडा कसा थापून घ्यायचा हे पाहणार आहोत. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे वडे तयार करून घेऊ शकता. आता वडा थापत असताना जर हाताला पीठ चिटकत असेल तर थोडासा पाण्यात हात बुडवायचा आणि या पद्धतीने हा वडा आपल्याला चारी बाजूनी एकसारखा थापून घ्यायचा आहे. आता वडा थापून घेत असताना काठाला तो हलकासा पातळ करायचा आणि मधल्या साईडनी तो हलकासा जाड ठेवायचा आहे, म्हणजे वडा अगदी टम्म फुगलेला तयार होतो. आता यावरच आपण थोडेसे तीळ भुरभुरून घ्यायचे आणि अशा पद्धतीने परत ते बोटांनी थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. तर तीळ घातल्यामुळे देखील हे वडे अतिशय खमंग लागतात, त्यामुळे आपण यामध्ये अशा प्रकारे तीळ भुरभुरून हा वडा तयार करून घेतलेला आहे. आता याच प्रकारे आपण परत प्लास्टिकच्या पेपरला थोडंसं पाणी किंवा तेल लावून घ्यायचं. या पद्धतीने हा वडा थापून घ्यायचा आणि इथे जर आपल्याला प्लेन वडा ठेवायचा नसेल तर यामध्ये मधल्या साईडला आपल्याला होल करायचा आहे आणि इथे हा आपला भोकाचा वडा देखील तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे वडे तयार करून घेऊ शकता. इथे आपण 2 पद्धती पाहिलेल्या आहेत. आता तिसऱ्या पद्धतीमध्ये परत प्लास्टिकचा पेपर घ्यायचा, यावर अशा प्रकारे गोळा ठेवायचा आणि दुसरा प्लास्टिकचा पेपर त्यावर ठेवून डिशने या पद्धतीने आपल्याला हा वडा प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे ज्यांना हाताने वडा थापून घेता येत नाही ते अशा प्रकारे डिशचा वापर करून देखील हे वडे झटपट तयार करून घेऊ शकतात, म्हणजेच थापून घेऊ शकतात.
इथे मी वडे थापून घेतल्यानंतर त्यावरून तीळ लावून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पीठ मळून घेत असताना त्यामध्ये देखील तीळ घालून हे पीठ एकसारखं मळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने वरून तीळ लावले की ते दिसायला देखील आकर्षक दिसतात आणि वडे देखील खमंग तयार होतात. आता इथे वडे तळून घेण्यासाठी तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे. जर तेल कमी तापलेलं असेल तर वडे तेलकट होतात, त्यामुळे तेल आपलं चांगलं गरम असलं पाहिजे आणि मगच यामध्ये आपल्याला वडे हलक्या हाताने सोडून घ्यायचे आहेत. आता मोठ्या आचेवरच हे वडे आपल्याला दोन्ही साईडनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे वडे तळून घेतले की ते अजिबात तेलकट होत नाहीत आणि सोबतच ते चांगले टम्म फुगलेले देखील तयार होतात. जर तेल कमी तापलेलं असेल तर वडे अगदी व्यवस्थित फुगले देखील जात नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट न झालेला हा वडा आपला तळून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा वडा देखील तळून पाहणार आहोत. तर ज्या वड्यांना आपण तीळ लावलेले आहे तर तीळ असलेली बाजू आपण वरच्या साईडला ठेवायची आहे आणि मगच वडे तेलात सोडायचे आहे, ज्यामुळे हे वडे अगदी व्यवस्थित तळले जातात आणि तीळ देखील करपले जात नाहीत. त्यामुळे तीळ असलेली बाजू आपल्याला वरच्या साईडला ठेवून मग वडे तेलात घालून या पद्धतीने तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता झारा न लावता हा वडा अगदी मस्त टम्म फुगून वर आलेला आहे आणि इथे तुम्ही बघितलं असेल की तीळ असलेली बाजू ही आपली वरच्या साईडला ठेवलेली असल्यामुळे हे वडे अतिशय सुंदर दिसत आहेत आणि एकसारखे तळून देखील तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेणार आहोत. तर हे वडे तुम्ही नॉनव्हेज किंवा व्हेजच्या कोणत्याही ग्रेव्हीसोबत सर्व करू शकता, ते चवीला अतिशय अप्रतिम तयार होतात. पण जर हे तुम्हाला कोणत्याही भाजी किंवा रस्स्यासोबत खायचे नसेल तर तुम्ही यामध्ये तिखट घालून हे वडे नाश्त्यासाठी देखील तयार करू शकता आणि एखाद्या लसणाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेला खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारा हा बाजरीचा वडा बनवून तयार झालेला आहे. आता इथे तुम्ही भोकाचा वडा देखील पाहिला असेल तर तो देखील अतिशय खमंग खुसखुशीत आणि आतून पोकळ असा तयार झालेला आहे. त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे वडे तयार करू शकता. इथे आपण वडे खुसखुशीत होण्यासाठी या पिठामध्ये रवा घातलेला आहे, ज्यामुळे हे वडे टम्म फुगलेले आणि खुसखुशीत तयार होतात. सोबतच ते थंड झाल्यावर अजिबात वातट किंवा कडक देखील होत नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.